इंगली, इंगली म्हणजे विंचवाचा जो एक वेगळा प्रकार आहे इंगली. तिला बघ, मला तर मी तिला त्याला त्याच्या ना गरवतात, म्हणजे ती काय बघ ना अशी उभी सरळ दांडी असते आणि ते काटे काटे उलटे काटे काटे असतात, तर मग त्याची खाज लागते. ओके, तर खाज लागण्यासाठी पण उपाय आपल्याकडे आहे यार. जिथे प्रश्न आहे तिथे उत्तर आहे, जिथे चावी आहे तिथे लॉक आहे तिथे चावी पण आहे. ओके, थोडं motivational because my description is that. तर ती आहे ना तुम्हाला ह्या हाताला लागला, सपाट हाताला, तर त्याच्यावरती ती टुपणार नाहीत किंवा चिपकणार नाहीत आणि त्याचा त्रास होणार नाही. बट जर अजून एक थोडासा एक कंटेंट मिळाला मला, ते कसरून होता कुठेतरी यार, हा बघा इथे, जर त्याच्यावरती फोकस करूया आपण. हे बघा कसरून, हॅशटॅग कसरून. कसरून हे खूप प्रकारचे असतात, त्यातला हा एक प्रकार आहे. हा बघा, त्याच्यावरती फोकस करतो. हां, त्यालाही मी पकडू नाही शकत because तो असा जीव आहे की ह्याच्याबद्दल काय सांगू तुम्हाला. ऑटो फोकस, ऑटो फोकस यार, ऑटो फोकसच बंद आहे. चला आपण काय करूया, त्याच्यावरती एक व्हिडिओ करण्यासाठी आपण शेवणीचं पान आहे त्याच्यावरती ठेवलं आहे त्याला. ओय ओय ओय, अरे यार, असा हाताला लागला असतं तर काय नाही, तो तेही तुम्हाला सांगतो कुठे कुठे लागला तर प्रॉब्लेम होतो, कुठे लागला नाही तर प्रॉब्लेम होतो. त्याला उतरवायचं चला आपण, ठीक आहे, ह्याच्यावरती ठेवलं आपण त्याला कसरून. हां ठीक आहे, तर ह्याच्या अंगावरती ना काटे काटे आहेत, म्हणजे हे बघ, काटे नाहीत ते ॲक्च्युली, म्हणजे भीस आहे ती बोलू शकता तुम्ही. तर ती आहे ना तुम्हाला ह्या हाताला लागला, सपाट हाताला, तर त्याच्यावरती ती टुपणार नाहीत किंवा चिपकणार नाहीत आणि त्याचा त्रास होणार नाही. बट जर तुम्ही ते ह्या म्हणजे आपल्या ह्या हाताला जर तो टच झाला तर टच झाला ना तर त्याच्यावरती ते टुपून राहतात, टुपतात. तुम्हाला दाखवलं असतं बट त्याची खाज लागते आता. तर तुमच्यासाठी मी एवढं करू शकतो बट आता नको, एनी टाईम कधीतरी. तर मग आता इथे टच झालं तर काय होणार नाही मला. बघा मी त्याला टच करतोय बट नाही चिपकणार ह्याला. पण जर हे असं चिपकवलं ना तर ते चिपकणार मला आणि मग त्याची खाज लागते. मग खाज लागल्यानंतर काय तुम्हाला दाखवतो पूर्ण, त्याला उतरवतो याच्यावर तुम्ही. साला उतर ना यार, उतर गया, उतर उतर मेरे भाय, उतरला आहे बघा. आता कसं बसतं की क्लिअर दिसतंय, ओके ना. तर मला वाटतं ह्याच्यावरती व्हिडिओ मोठी झाली आहे, मला वाटते ह्याची एक सेपरेट चालेल, ठीक आहे. मी ह्याच्यावरती एक वेगळी वेगळी कट करून काढेन, आईच्या भाताची भात कापण्याची वेगळी आणि ह्या कसरुणाची वेगळी, असं मी करेन, ठीक आहे. तर बघा तुम्ही दोन व्हिडिओ. तर कुठे होतो मी, तर मग त्याची खाज लागते. ओके, तर खाज लागण्यासाठी पण उपाय आपल्याकडे आहे यार. जिथे प्रश्न आहे तिथे उत्तर आहे, जिथे चावी आहे तिथे लॉक आहे तिथे चावी पण आहे. ओके, थोडं motivational because my description is that की कोकणातलं असं काय दाखवणार, फॅक्ट, मजा, मस्ती, मोटिवेशनल आणि बरंच काही, but related to reality. Okay, so तर ह्याचं जर तुम्हाला लागली खाज, तर खाज लागलं त्याचं उत्तर आहे ना आईकडून ऐकूया आपण. आई, जर आता तुला कसरून लागला तर त्याच्यावरती उपाय काय ग?
भामरुड्याची पानं एक्झॅक्टली. आता भामरुड्याची पानं कुठे आहे? भामरुड्याची पानं म्हणजे तुम्हाला माहिती आहे पोपटीवर करण्यात वापरतात तीच ती पानं, त्याला भामरुड्याची पानं म्हणतात कोकणात. बट तुमच्याकडे काही वेगळं म्हणत असतील, because different place different प्रथा रूढी and all these name things. Okay, so आई मला कुठे गावतील का भामरुडीची पानं?
तिथं नाही ना.
इथं ह्या कोपऱ्याला असतात असं मला वाटतंय. बघूया, माझा लहानपणाचा अंदाज अजूनही तसंच आहे की नाही. इथे असतात, इथे ह्या बांधाला कुठेतरी इथे असतात, बट आता नाही आहेत इथे कुठे. ओके, तरी मी तुमच्यासाठी यार बस क्या मैं इतना कर सकता हूँ तुम्हारे लिए.
गाड्या बांधा बघा.
होय माहिती आहे मला, बट ते इथं दिसत नाही आहे कुठे. कुठे सापडेल मला, कुठे सापडेल तुम्हाला दाखवतो मी. ओके, दाखवल्याशिवाय चैन नहीं मिलेगा मेरे को. किधर मिलेगा बे, किधर मिलेगा, किधर किधर किधर? मला वाटते काकीच्या कंपाऊंडात मिळेल, तिथेच जातो जरा. थांबा एक मिनटं. काकीच्या कंपाऊंड मला वाटते नक्की 100% भेटणार अशी माझी आशा आहे. Let's begin. हां आहेत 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 इकडे यार, इकडे पण आहेत. हे बघा, ही छोटी आहेत, बट आता काय वेळ बोलतात ना, भुकेला कुंडा आणि झोपेला धोंडा, ही एक म्हण आहे, त्यातला प्रकार. आता आपल्याकडे नाही आहेत तर आता हेच दाखवावं लागतील छोटी छोटी पानं. याला म्हणतात भामरुडीची पानं. ओके, हे खूप आलेत, बट ॲक्च्युली मोठी नाही झालीत. मी गॉट ही आमच्या बाबांच्या घरी जायची वाट आहे ना, रुपाजेवांच्या घरी, तरी येणं जाणं असतं, सो त्याच्यामुळे ती आलेली नाही आहेत. तर कोपऱ्यात कुठे असती तर मोठी आली असती ती. हे बघा, ही आहेत भामरुडीची पानं. ही बघा, ही आली. ओके, तर चला अजून काय दाखवू तुम्हाला, अजून इकडे काय कंटेंट मिळेल, काहीच नाही. ठीक आहे, आहे खूप काही, बट ठीक आहे. हे एक विषय झाला. आणि अजून एक आहे विषय, कोळती हा प्रकार असतो. कोलती, कोलती नाही, सॉरी कोलती नाही, हां कोलती. आई यार मी आहे ना सध्या मुंबईला गेलो विसरा. आई ती खाज लागते ती पानांची, ती कोलतीची पानं ना आई, हो ना?
बोलती की.
आणि मग ती काटी काटी असते बघ ना, अशी सरळ पात असते आणि ते काटी काटी असते, इंगली विंगली गरवतो आपण त्याला.
तू नाही आता तुला भांबरू तिथं नाही.
नाही नाही भामरू नाही, भामरू मिळाला मला. अगं मी काय म्हणतोय, आता बघ आपली इंगली, इंगली म्हणजे विंचवाचा जो एक वेगळा प्रकार आहे इंगली. तिला बघ, मला तर मी तिला त्याला त्याच्या ना गरवतात, म्हणजे ती काय बघ ना अशी उभी सरळ दांडी असते आणि ते काटे काटे उलटे काटे काटे असतात बघ. काटे काटे म्हणजे छोटंसं बी असतं बघ, ते असं वडलं की तुटतात. काय बोलतात यार त्याला, तिच्या इंगलीला गरवतात मला वाटतंय. मी गरवलेली आहे लहानपणी.
तुला काय माहिती घेतली
आठवा तुला आता कसं सांगू मी तुला, त्याला काहीतरी नाव आहे का?
सोड जाऊन दे, थोडं आपल्या ह्याच्याबद्दल सांगतो, कोलतीबद्दल. हे प्रकार आहे म्हणजे आता तुम्हाला भामरूड सांगलं, भामरूड आहे ना आपल्याला चांगल्यासाठी यूज केला जातो आणि हे कशासाठी, हे खाज म्हणजे याला जर तुम्ही हात लावलात ना, कसाही लावा, असा लावा असा लावा, पण याची खाज लागते, कोलती आहे, it's call कोलती. ओके, तर हे थोडं छोटीशी माहिती, खूप मोठी व्हिडिओ होईल. Bye bye guys, thank you. #KokaniMharkya, stay connected with me, subscribe my channel. आणि ह्या व्हिडिओच्या अगोदर अजून एक व्हिडिओ मी अपलोड केले, जी की ही आपल्यासमोर दिसते ना आई, ती भात कापायला सुरुवात कशी केली आणि सुरुवात करताना काय म्हणाली आणि भात कापणीबद्दल तिचं काय मत आहे, पाऊस पाणी याच्याबद्दल जरा थोडं सांगते ती. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तर भेटू त्या व्हिडिओमध्ये. Bye bye.